सूत खरेदी विक्री व्यवसायात 1 कोटी 21 लाख 44 हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी इचलकरंजीतील 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी पियुष अग्रवाल याला आज अटक केली. त्याला न्यायालयानं 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यातील मयूर अग्रवाल आणि प्रवीण अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. इचलकरंजीतील मनीष कुमार धूत यांचं क्रिशव फॅबटॅक सूतगिरणी खरेदी विक्री व्यवसायाचं कार्यालय आहे. कागवाडे मळ्यातील मयूर, वर्षा, पंकज, पियुष, प्रवीण, दिशा आणि विशा अग्रवाल यांनी मयूर इंडस्ट्रीजच्या नावे संगनमत करून धूत यांच्याकडून 6 डिसेंबर 2022 ते 29 डिसेंबर 2022 या कालावधीत सूत विक्रीची रक्कम घेतली. मात्र त्यांना सूत दिलंच नाही. वारंवार विचारणा करूनही सूत किंवा रक्कमही परत मिळत नसल्यानं धूत यांनी 1 कोटी 21 लाख 44 हजार रुपयांच्या फसवणुकीप्रकरणी 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी पंकज अग्रवाल याला अटक केली होती. तर आज पियुष याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान न्यायालयानं या गुन्ह्यातील दिशा अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन मंजूर केला असून पोलीस शोध घेत असलेल्या मयूर, प्रवीण, वर्षा आणि विशाल यापैकी मयूर आणि प्रवीण अग्रवाल यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे.